नमस्कार.
असू दे.
मी अ, खबरदारची संपादिका गौरी शृंगारपुरे.
तूच काय ग ती बाजार बसवी?
हा? नाही, बाजार बसवी नाही, शृंगारपुरे.
ए फोकणे.
यांना वयामुळे कमी ऐकू येतं का? मी एक नाव घेते या दुसरंच नाव घेतात.
ए टावळे.
आई आई ग, कसं होतं ना म्हातारपणी.
आओ, माझ्या पोटात दुखायला लागलं.
आता दिवाळीला ऐन सणासुदीला मी काम करायली तरी बी कसं काय पोटात दुखायले?
अहो, आपल्या शेजारणीनं त्यांनी पन्नास हजारचा टीव्ही घेतलाय म्हणून माझ्या पोटात दुखायले. चला की आपण पण काही घेऊयात, ऑफरला लागल्या.
नको.
चला की.
नको गे, इधर युट्यूब बघत बस मोबाईलवर.
अंजे, मला जास्त ॲटिट्यूड दाखवू नको तू. असं काय तुझ्याकडं जे माझ्याकडं नाही?
घरात इज्जत.
ए जा रे, दळप घेऊन ये जा.
आणतो आई.
बोला की दादा.
हे घे तुमचं लाईट बिल, पण तुमच्या मीटरमध्ये काय तर गडबड आहे बरं का.
कसं काय?
कसं काय म्हणजे दोन महिन्यात फक्त दोनच युनिट पडल्यात.
अहो दादा, ते दोन युनिट सुद्धा जास्त झाले. आम्ही फक्त मेणबत्ती हुडकायला लाईट चालू करताव.
ओ, ती शेजारी राहायला आलेलं कपल बघा, कधी एकमेकांशी भांडत नाहीत, किती प्रेमानं राहतात. आणि तुम्ही बघा सदान कदा भांडत असताय.
ए, नव्याचं नवच दिवस असतात. घरात एकदा का भांडू वाजायचं चालू झालं ते परत कधीच थांबत नाही. आणि मी पण बघतोच यांचं भांड किती दिवस वाजत नाही ती.
ओ, चालला त्यांचं भांड वाजवायला. आपल्या घरातली भांडी बघा, वाजून वाजून चिपली ती.
आईला, हे शेजारी कुठलं नवीन कपल आले काय माहिती.
ओ, तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे?
तेवढं आहे जेवढं तू माझ्या आईच्या सोन्यावर करत्यास.
आई शपथ, म्हणजे जगात सगळ्यात जास्त माझ्यावर प्रेम तुम्हीच करताय.
तरीच म्हटलं माझ्या आई सोनं कशी काय लपून ठेवत्या.
काय वहिनी, कसं आहे?
बरे आहे.
नवरा कुठे गेलाय तुमचा?
गेल्यात कामाला.
तुमचा नवरा लय बाद आहे बाबा.
ए, माझ्या नवऱ्याला नाव ठेवू नको. देव माणूस आहे, देव माणूस माझा नवरा.
बघणार आहे काय?
होय.
नंबर द्या. हॅलो, मी संगीता बोलतेय. तुम्ही मला खूप आवडता. तुम्ही माझ्यासाठी काय करू शकाल?
अहो, तुम्ही सांगा हो फक्त तुमच्यासाठी काय करायचं.
अहो, मला शॉपिंगला घेऊन जा की.
अहो, जाऊ की, येऊ का सांगा लगेच.
आणि मला आयफोन पण पाहिजे.
अहो, लगेच घेऊन देतो. कुठे आहे सांगा तुम्ही, येऊ का मी?
बर बर बरं, ऐका की, माझ्यासाठी ताजमहल बांधू शकाल का?
अहो, तुमच्यासाठी ताजमहल काय, ताजमहलपेक्षा भारी महल बांधू.
होय काय? एक मिनिट थांबा.
ताजमहल बांधता काय तुम्ही? फक्त घरी या. तुम्हाला बांधून नाही हाणले तर माझं नाव बदलून ठेवा.